नमस्कार मित्रांनो, आज आहे रविवार, सुट्टीचा वार. आज सर्व शाळेतील विद्यार्थी यांना आज सुट्टीचा दिवस आहे. रविवार प्रत्येकाच्या आवडीचा असतो. आज आपण पाहू शकता, विद्यार्थी या ठिकाणी त्यांच्या मुक्तपणे या खेळ खेळत असतात. आज त्यांना कुठलं कंपल्सरी नसतं की तुम्ही हा गेम खेळा, तो गेम खेळा. असे जिथं जागा मिळेल तिथं हे वसतिगृहाचे विद्यार्थी हे खेळ करत असतात. खरं तर आज सुट्टी सुट्टी असल्यामुळं या विद्यार्थ्यांना काही बंधन नसतं. याशिवाय आम्हालासुद्धा सोमवारपासून शनिवारपर्यंत या विद्यार्थ्यांच्या पाठीमागं लागून, विद्यार्थ्यांच्या समोर जाऊन आज मात्र आम्ही त्यांना असं मुक्त सोडतो. काही त्यांनी जरी दंगा मस्ती केली तरी आज आम्ही त्यांना काही पनिशमेंट करत नाही किंवा दुर्लक्ष करत असतो. खरं तर रविवार हा आपल्याला प्रत्येकांना आवडीचा वाटतो. तसं या ठिकाणी बघा, आम्ही दोघं आमचे या ठिकाणी NCC Akash Jadhav sir आहेत, ते सुद्धा या ठिकाणी निवांत एक वडाचं झाड, छानसं वडाचं झाड आहे इथं शाळेसमोरच अगदी हे वडाचं झाड आहे आणि या वडाच्या झाडाखाली आम्ही निवांत या कोवळ्या उन्हाचा आस्वाद घेतोय. या ठिकाणी आमचे जाधव सर काय बोलतायत बघा.
काय नाही, आयुष्य सुंदर आहे, फक्त रविवार वेळेत आला पाहिजे बस. काय सोमवार ते शनिवार काम केल्यानंतर रविवारी असं जरा निवांतपणा भेटला की जरा मानसिक शांतता लाभते. आणि आमचं शाळेचं वातावरण असं आहे की मुळातच मानसिक शांतता असते, पण तरी पण कामाच्या व्यापात जरा इकडं तिकडं होतं. पण मग असं रविवारच्या एक दिवस आराम मिळाला की मग सोमवारी काम करायला नव्या ताकदीनं अशी एक ऊर्जा निर्माण होते, म्हणून रविवार आला पाहिजे.